टीम इंडियानं टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला, त्यानंतर रोहित शर्मानं टी ट्वेंटी इंटरनॅशनल्स मधून रिटायरमेंट घेतली. पुढचा प्रश्न आला, आता टी ट्वेंटी मध्ये कॅप्टन कोण? लगेच उत्तरही आलं, हार्दिक पंड्या. वर्ल्ड कप फायनलला खतरनाक लास्ट ओव्हर टाकून वर्ल्ड कप जिंकून देणारा हिरो होता हार्दिक पंड्या. ज्या मुंबईत आणि ज्या वानखेडेवर ट्रोल झाला तिथे थाटात एंट्री मारणारा होता हार्दिक पंड्या. पण श्रीलंका दौऱ्यासाठी टीम जाहीर झाली आणि हातातली कॅप्टन्सी गेलेला कार्यकर्ता ठरला हार्दिक पंड्या. रोहित नंतर हार्दिक हे जवळपास नक्की समजलं जात होतं. पूर्ण I P L फॉर्ममध्ये नसतानाही रोहितनं हार्दिकला वर्ल्ड कपसाठी व्हाईस कॅप्टन म्हणून निवडलं. मग भारतानं वर्ल्ड कप जिंकला, हार्दिक पूर्ण वर्ल्ड कप मध्ये भारी खेळला. मग गौतम गंभीर हेडकोच झाला आणि हार्दिकला कॅप्टन्सीच्या जबाबदारीसाठी पुढे आलेली मान मागं घ्यावी लागली, कारण ती माळ पडली सूर्यकुमार यादवच्या गळ्यात. श्रीलंकेविरुद्धच्या टी ट्वेंटी सिरीजसाठी suryakumar yadav captain आहे. वन डे सिरीजसाठी रोहित शर्मा, shubman gill दोन्हीकडे व्हाईस कॅप्टन आहे. पण या दोन्ही टीम्स निवडताना गौतम गंभीरनं नेमके कुठले डाव खेळलेत आणि का, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. गंभीरचा पहिला डाव म्हणजे हार्दिकवर डाव न खेळणं. हार्दिक कॅप्टन्सीच्या रेसमध्ये फार आधीपासून होता. रोहितची रिटायरमेंट आणि त्याचवेळी हार्दिकचा वाढीव परफॉर्मन्स म्हणजे स्टेज हार्दिकसाठी सेट होतं. पण गंभीरचा प्लॅन वेगळा ठरला. त्यानं हार्दिकला लिडरशिप ग्रुपमध्ये ठेवलं नाही. हार्दिक व्हाईस कॅप्टन सुद्धा नाहीये, कारण ती जागा गिलला मिळाली. आता या मागचे कारण काय, तर हार्दिकच्या फिटनेसचा मुद्दा. हार्दिक वन डे वर्ल्ड कप मध्ये इंजर्ड झाला आणि त्याची किंमत फायनलला चुकवावी लागली. हार्दिकचा वर्कलोड मॅनेज करणं हा महत्वाचा मुद्दा ठरतो. त्यामुळं त्याला कॅप्टन करून प्रत्येक मॅच खेळवण्यापेक्षा त्याला कोर टीम मध्येच ठेवणं हा चांगला ऑप्शन गंभीरनं निवडला. यापेक्षा मोठा विषय हार्दिकच्या लिडरशिपचा होता. हार्दिकनं I P L मध्ये गुजरात टायटन्सची कॅप्टन्सी करताना एकदा ट्रॉफी जिंकली, दोनदा फायनलला नेलं. पण ज्यावेळी हार्दिक मुंबई इंडियन्सचा कॅप्टन झाला तेव्हा गणित गणलं. हार्दिक ट्रोल झाला, टीम मध्ये दोन गट पडल्याच्या बातम्या आल्या. ग्राउंडच्या बाहेर घडणाऱ्या घटनांबद्दल हार्दिक काहीच करू शकत नव्हता, पण टीम मधल्या वातावरणावर त्याला होल्ड ठेवता आला नाही. ही गोष्ट जास्त हायलाइट झाली. त्यात लीडर असताना हार्दिकला त्याचा नेहमीचा परफॉर्मन्स करता आला नाही आणि या सगळ्याचा परिणाम झाला त्याला टीम इंडियाचं कॅप्टन बनवताना. मुंबई इंडियन्स मधला परफॉर्मन्स, कॅप्टन्सीचं प्रेशर या सगळ्यात वर्ल्ड कप हिरो ठरलेल्या हार्दिकनं टीम इंडियाची संभाव्य कॅप्टन्सी गमावली. गंभीरनं त्याच्यावर डाव खेळला नाही. गंभीरचा दुसरा डाव अर्थातच सूर्यकुमार यादव वर डाव खेळणं. आता तो कशामुळे, तर याचं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे सूर्या टीमचा मेन टी ट्वेंटी प्लेअर असणं.
बॉलिंगमध्ये ही जबाबदारी जशी बुमराच्या खांद्यावर आहे तशी बॅटिंगमध्ये सूर्याच्या. सूर्याचा टी ट्वेंटी फॉर्म, त्याची मॅच फिरवण्याची ताकद यामुळे तो नंबर तीनचा आणि अँकर अटॅकर असे दोन्ही रोल प्ले करू शकणारा मेन बॅटर ठरलाय आणि आता कॅप्टनही. पण कॅप्टन ठरण्यामागे सूर्याची बॅटिंग हेच कारण नाहीये. दुसरं कारण म्हणजे सूर्यानं लीडर म्हणून स्वतःला सिद्ध केलंय. सूर्या याआधी मुंबईच्या रणजी टीमचा कॅप्टन होता, त्यामुळं त्याला टफ सिच्युएशन्स मध्ये लीड करण्याचा अनुभव आहे. सूर्यानं साऊथ आफ्रिकेविरुद्धच्या सिरीजमध्ये, ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सिरीजमध्ये टीम लीड केली होती. तिथं त्याचा आणि टीमचा परफॉर्मन्स चांगला होता. सोबतच सूर्या मॅन मॅनेजमेंटमध्ये आणि नवीन प्लेयर्स हाताळण्यात पक्का आहे. दोन हजार सव्वीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या दृष्टीनं बघायचं झालं तर टीम इंडियाची कोर टीम कायम राहून बऱ्यापैकी नवीन प्लेयर्स घेतले जातील, जे हाताळणं, ग्रूम करणं ही सूर्याची जबाबदारी असेल. हार्दिकपेक्षा प्लेयर्स सूर्यासोबत जास्त निवांत आहेत अशा बातम्याही माध्यमांमध्ये येत असतात. त्यामुळेच थेट हार्दिकशी सामना असूनही सूर्या डार्क हॉर्स ठरला. तिसरा विषय म्हणजे गंभीर आणि सूर्या हे कनेक्शन. I P L मध्ये सूर्या मुंबई इंडियन्स कडून चमकला, पण त्याआधी त्याची सुरुवात झाली कोलकाता नाईट रायडर्स कडून आणि तेही गौतम गंभीरच्या कॅप्टन्सी अंडर. सूर्या स्वतः आपण पुढे येण्याचं, इंडिया खेळण्याचं आणि प्रयत्न करत राहण्याचं क्रेडिट दोन माणसांना देतो, ज्यातला एक रोहित शर्मा आहे आणि दुसरा गौतम गंभीर. त्यामुळं कोच कॅप्टन बॉन्डिंग गंभीरनं टी ट्वेंटी मध्ये तरी परफेक्ट बसवलंय. गौतम गंभीरचा तिसरा डाव म्हणजे श्रेयस अय्यरचं comeback. One day world cup मध्ये अय्यरनं चार नंबरचा स्पॉट सांभाळला आणि तिथं तो भारी सेटही झाला. सेमीफायनल अय्यरनं काढून दिली, फायनल मध्ये तो थोडक्यात हुकला पण भारी खेळला. पण त्यानंतर गणित बदलली. रणजीमध्ये न खेळल्याच्या कारणावरून अय्यरवर शिस्तभंगाची कारवाई झाली. त्याला बीसीसीआयच्या सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट मधून बाजूला करण्यात आलं. मग त्यानं रणजी फायनलमध्ये भारी इनिंग खेळली. कोलकाता नाईट रायडर्सचा कॅप्टन म्हणून टीमला ट्रॉफी जिंकून दिली, जिथं त्याचा मेंटॉर होता गौतम गंभीर. अय्यरनं सुद्धा कमी वयात मुंबईच्या रणजी टीमचं नेतृत्व केलं आहे, त्यामुळे त्यालाही वन डे मधला फ्युचर कॅप्टन म्हणून बघितलं जात आहे. त्यामुळं टी ट्वेंटी टीम मधला स्पॉट, सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट या गोष्टी गेल्यानंतरही गंभीरनं अय्यरवर डाव खेळला. आता तो कितपत बसणार यावर अय्यरचं भविष्य ठरणार आहे आणि गंभीरच्या या निर्णयाचंही. या तीन डावांच्या पलीकडेही टीम सिलेक्ट करताना बऱ्याच गोष्टी घडल्या आहेत. त्यातली मेन गोष्ट म्हणजे ऋतुराज गायकवाडचा हुकलेला चान्स. झिम्बाब्वे विरुद्ध नुकत्याच पार पडलेल्या सिरीजमध्ये ऋतुराजनं चांगला परफॉर्मन्स केला. त्यानं तीन नंबरचा स्पॉट पकडला, तिथं अँकर म्हणून बॅटिंग केली. टीमनं चार नंबरला पाठवलं, तिथेही जादू चालली. पण टीमचं गणित लावायच्या प्रयत्नात शुभमन गिलनं ऋतुराजलाच बाहेर बसवलं. पण त्याहीपेक्षा मोठं डॅमेज श्रीलंका टूरला दोन्ही फॉर्मॅटमध्ये ऋतुराजचं सिलेक्शन न होणं हे आहे.
स्किल, टॅलेंट, टीमच्या गरजेनुसार स्वतःला ऍडजस्ट करणं या सगळ्या गोष्टीत पक्का असतानाही ऋतुराजचा चान्स गेलाय. पण लॉटरी लागली ती झिम्बाब्वे विरुद्धची सिरीज फेल गेल्यानंतरही चान्स मिळालेल्या रियान परागची. रियान बॉलिंग करू शकतो, फिनिशर म्हणून किंवा पाचव्या नंबरला थांबून खेळू शकतो. त्यानं I P L आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे विजय हजारे ट्रॉफीमध्ये सातत्यपूर्ण परफॉर्मन्स केले आहेत, ज्यामुळं त्याला चान्स मिळाला असला तरी इलेव्हन मध्ये सिलेक्ट होण्यासाठी त्याची कॉम्पिटिशन टफ असेल. गौतम गंभीरचा मेंटॉर म्हणून असलेला इतिहास बघता गंभीर प्लेयरसाठी लॉंग टर्म प्लॅन आखून देतो. कुठल्या प्लेअरला काय करायचं आहे, डेटा काय सांगतो, कोण फ्युचर प्लॅन मध्ये बसत नाही याचं गणित गंभीरला फार आधीच लावता येतं. त्यानुसार त्यानं खलील अहमद आणि हर्षित राणाला टीम मध्ये घेतलं. खलील लेफ्ट आर्म पेसर आहे, तर हर्षित राणा के के आरचा कार्यकर्ता पण स्पीड असलेला. साहजिकच गंभीरनं पेसरसाठीचा नवा प्लॅन रेडी केलाय. बिश्नोईला टीम मध्ये घेऊन कुलदीपला बॅकअप तयार केलाय. वॉशिंग्टन सुंदर आणि शिवम दुबेला दोन्ही फॉर्मॅटमध्ये संधी दिली आहे. आता या सगळ्यात फार चर्चा झाली नसली तरी रवींद्र जडेजाला वन डे टीम मध्ये चान्स मिळालेला नाही, त्यामुळं त्याचं व्हाईट बॉल करिअरच संपलंय का असा प्रश्न विचारला जातोय. कारण टीम इंडिया चॅम्पियन्स ट्रॉफीच्या आधी फक्त सहा वन डे मॅचेस खेळणार आहे. त्यामुळं चॅम्पियन्स ट्रॉफीची आणि येणाऱ्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपची तयारी गौतम गंभीर एरामध्ये सुरू झाली आहे. हार्दिक ऐवजी सूर्यावर आणि पुन्हा रोहित शर्मावरच डाव खेळून. या सगळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.